नमस्कार मित्रांनो, shraddhas sweet homeमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा व्हिडिओ मी थोडासा स्पेशल घेऊन आलेली आहे. तुम्ही म्हणणार की श्रद्धा नॉनव्हेज नेहमी तू तुझ्या व्हिडिओमध्ये दाखवतच असते आणि आता तर मार्गशीर्ष महिना आहे तरीसुद्धा तू नॉनव्हेज खात आहेस का? पण तसं नाही आहे. हा व्हिडिओ आधीच करून ठेवलेला होता आणि नेमका मार्गशीर्ष महिना तर चालू झाला, पण ह्या 2 दिवसात एकही व्हिडिओ शूट झालेला नाही आणि जो व्हिडिओ मी शूट केलेला आहे तो तुमच्यासोबत जेव्हा मी शेअर करेल तेव्हा तुम्हाला कळेलच की श्रद्धाला 2 दिवसापासून किती कामं होती ते. त्याच्यामुळे तो व्हिडिओ जरा मोठा आहे आणि एडिट करायला थोडासा वेळ लागणार होता, त्याच्यामुळे मग हा व्हिडिओ एडिट केलेलाच होता, म्हणून मग आधी हा टाकते आणि नंतर जे 2 दिवस मी खूप जास्त काम केलं त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याच्यामुळे असं म्हणू नका की मार्गशीर्ष महिन्यात श्रद्धाने नॉनव्हेजचा व्हिडिओ शेअर केला. तर चला आता रेसिपीकडे वळूया. फिश आणलेले होते साहेबांनी अर्धा किलो, त्याच्यातून बाकीची भाजी करायची होती आणि बाकीचे फ्राय करायचे होते. आणि मग फ्राय करत असताना मसाल्याचे मी साधं जेव्हा चिकन वगैरे आणते तेव्हा साधं मसाल्याचंच फ्राय करते, पण आज म्हटलं चला थोडंसं वेगळं करूया. चिकन टिक्का मसाला पण पडलेलाच होता. छान असे जे फिशचे तुकडे होते ते मी स्वच्छ धुवून टाकला आधी आणि भाजीचे वेगळे पीस काढून घेतले आणि फ्रायचे वेगळे काढले. त्याच्यामध्ये थोडीशी हळद, थोडंसं मीठ टाकलं आणि मग त्याच्यामध्ये चिकन टिक्का मसाला टाकून ते ठेवलं. फक्त थोडं 2 ते 5 मिनटं ठेवलं, जास्त नाही ठेवलं, कारण की भाजी पण करायची होती आणि पूर्ण स्वयंपाक तर बाकीच होता. आणि तुम्हाला थोडासा बॅकग्राऊंडला आवाज येऊ शकतो. तर आलेले आहेत देवांश, हर्षल, हर्षदा, वेदू, त्याच्यामुळे त्यांचा थोडासा आवाज येऊ शकतो आणि म्हणून थोडासा आवाज त्यांचा तुम्हाला येऊ शकतो. तर त्यांचीसुद्धा भेट मी घालूनच देणार आहे. आता सुट्टीवर आलेलेच आहेत ते, त्याच्यामुळे थोडासा आवाज तुम्हाला येऊ शकतो. तर चला ते छान मॅरिनेट करण्यासाठी मी ठेवलेलं आहे. आणि आता भाजीचा पण जे पीस मी भाजीसाठी काढले होते त्यांना पण थोडीशी हळद आणि मीठ लावून मी एका साईडला ठेवून दिलं. आणि मग आता जे चिकन टिक्का लावून मी एका साईडला ठेवलेले होते पीस मॅरिनेट करण्यासाठी, तर कोणी कोणी दही वगैरे पण टाकतं त्याच्यामध्ये, पण नॉनव्हेज आणि दही हे कॉम्बिनेशन आमच्या घरी खात नाही, कारण की माझे पप्पा म्हणतात की त्वचारोग याच्यामुळे होतो आणि त्याच्यामुळे नॉनव्हेज आणि दही मी केलेलं पण नाही आहे आणि माझ्या मम्मीने पण कधी केलेलं नव्हतं आणि आमच्या फॅमिलीमध्ये कोणी खाल्लेलं पण नाही आहे तसं, त्याच्यामुळे मी काही ते करत नाही आणि म्हणजे ट्राय केलेलंच नाही आहे मी अजूनपर्यंत.
तर चला मग आता थोडंसं तेल टाकलं, थोडंसं जिरं टाकलं आणि चिकन टिक्का लावलेले जे पीस आहेत फिशचे तुकडे, तर ते आता याच्यात फ्राय करायला ठेवू. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही डीप फ्राय पण करू शकतात, पण खूप जास्त ऑइली ऑइली होतं, त्याच्यामुळे मग मी शेलो फ्राय करते. अगदी थोडंसं तेल टाकलं आणि मग सगळं याच्यामध्ये फ्राय करायला ठेवेल. आणि तुम्हाला बॅकग्राऊंड म्युझिकमध्ये देवचा आवाज येतच असेल. तर आता भाजीला सुरुवात करणार आहे. फिश फ्रायचा जो पॅन होता किंवा तवा होता मी साईडला ठेवलेला आहे आणि आता म्हटलं भाजी करू, कारण की जी ग्रेव्हीवाली भाजी आहे तर ती चिरायू दादा पण एवढी खात नाही आणि मला पण नकोच होती, कारण की मी फक्त fishfry खाणार होते. आणि याच्या आधी जो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, याच्या आधी किंवा ह्या वीकमध्ये केलेला आहे, तर जर आपण अशा पद्धतीने थोडीशी तयारी करून ठेवली ना तर आपला पूर्ण आठवडा जर मध्येच काही आपल्याला असं रेसिपी करायची असेल तर ती सुकर पद्धतीने आपण करू शकतो आणि अगदीच आपल्याला त्रास होणार नाही. तर बघा, आलं लसणाची पेस्ट करून ठेवलेली आहे, मिरचीची पेस्ट करून ठेवलेली आहे आणि जो आपण काळा मसाला असतो तो पण मी करून ठेवलेला आहे आणि डीप फ्रीज मी करून ठेवलेला होता. तर हे फक्त आता मला याच्यात टाकायचं आहे आणि माझी काळ्या मसाल्याची छान अशी ग्रेव्हीवाली भाजी तयार. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिलेला नसेल तर तो व्हिडिओ नक्कीच पहा, म्हणजे ह्या काळ्या मसाल्यामध्ये मी काय काय टाकलेलं आहे, आल्या लसणाची पेस्ट मी कशी बनवलेली आहे, मिरचीची पेस्ट मी कशी तयार केलेली आहे, हे मी सगळं शेअर केलेलं आहे. तर प्लीज तो व्हिडिओ पहा, म्हणजे तुमचं लक्षात येईल. तर आता आल्या लसणाची पेस्ट जाईल, मला वाटलं तर थोडीशी हिरव्या मिरचीची पेस्ट जाईल. चल बेटा ये इथं बस. तर वेदू दादा देऊ दादा यांची भांडण वगैरे चालूच आहे, त्याच्यामुळे त्यांची ये-जा पण चालू आहे आणि मग व्हॉइस ओव्हरमध्ये बोलणं चालूच आहे. तर अशा पद्धतीने पेस्ट बनवलेली आहे. ह्या पेस्टमध्ये मी काय काय टाकलेलं आहे काळ्या मसाल्याच्या पेस्टमध्ये, हे सुद्धा तुम्ही त्या व्हिडिओमध्ये जाऊन नक्कीच पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी कशा पद्धतीने हे ठेवलेला आहे की जेणेकरून मला हवं तेव्हा मी वापरू शकते. तर चला मग अगदी शॉर्टकट पद्धतीने काळ्या मसाल्याची भाजी आपल्याला खायला मिळणार आहे. आणि जर तुम्हाला वाटलं तर याच्यामध्ये आळण म्हणून तुम्ही एसर पण वापरू शकता आणि एसरसुद्धा मी अगदी रेडी बनवून ठेवलेला आहे, आळण मी अगदी रेडी बनवून ठेवलेला आहे. ते सुद्धा कशा पद्धतीने बनवलेलं आहे हे तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सगळं पाहायला मिळून जाईल. तर तो व्हिडिओ पाहायला तुम्ही विसरू नका की जेणेकरून तुम्हाला आठवड्याची तयारी करायला खूप सोपं जाईल. आणि आता भाजीमध्ये जो काळा मसाला टाकलेला आहे तो छान मेल्ट होतो तोपर्यंत मी हे फिशचे जे तुकडे आहेत तर ते पालटून घेते. आणि आता फिशचे तुकडे जे आहेत तर ते दुसऱ्या साईडने पण मी शेकायला ठेवलेले आहेत. म्हटलं चला तुम्हाला एसर पण दाखवायचंच आहे, त्याच्यामुळे थोडीशी भाजी पण मला घट्ट करायची होती, ग्रेव्हीवाली पण करायची होती आणि थोडीशी घट्ट पण हवी होती. मग मी रेडीमेड एसर काढलं, आळण काढलं आणि हे एसर कसं तयार केलेलं आहे हे सुद्धा तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळूनच जाईल. तर आवर्जून सांगते, तुम्ही म्हणणार की श्रद्धा परत परत सांगते की जुने व्हिडिओ पहा, पण जुना नाही, मागच्याच आठवड्यातला व्हिडिओ आहे. आणि तो व्हिडिओ पाहिल्यानंतर मला 100% गॅरंटी आहे की तुम्हाला खूप तुमचे कामं जे आहेत तर ते सोपे होतील. आता याच्यात एसर पण टाकलेला आहे की जेणेकरून माझी भाजी खूप छान पद्धतीने घट्ट होईल. आणि खरंच सॉरी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला व्हॉइस ओव्हरमध्ये खूप बॅकग्राऊंड म्युझिक, बॅकग्राऊंड आवाज खूप ऐकायला मिळेल. ओ बेटा बस इथे खाली, खायचं आहे तुला, खाऊन टाक. तर देवदादाचं चालू आहे एक एक. मुलं असले म्हणजे घरामध्ये ह्या गोष्टी घडतातच. एरवी असं असतं ना, मी घरात एकटी असते त्याच्यामुळे कुठलाही आवाज येत नाही, पण आज माझे छोटे बाळं घरी आलेले आहेत त्याच्यामुळे त्यांचा आवाज येणारच आहे. तर ज्यांच्या घरी छोटे मुलं असतील त्यांना ही गोष्ट माहीतच असेल.
तर चला मग, भाजी पण तयार झालेली आहे, fishfry पण तयार झालेले आहेत. आणि भाजी जेवढी हवी तेवढी ग्रेव्हीवाली करून घ्यायची आणि तुम्हाला हवं तेवढं मीठ तुम्ही टाकू शकतात. अगदी सोप्या पद्धतीने भाजी बनवलेली आहे. तुम्ही बघू शकतात की फक्त तेल जिरं टाकलं, चटणी हळद मसाला टाकला, आपले जे रेग्युलर मसाले असतात ते, आणि बाकी सगळं रेडी होतं ते टाकलं आणि भाजी माझी रेडी झालेली आहे. मला कुठलीही कांड कूट करायची गरज पडली नाही, लसूण निवडायची गरज पडली नाही, कांदे भाजायची गरज पडली नाही, येसर भाजायची गरज पडली नाही. अगदी सगळं रेडी करून ठेवलेलं होतं, त्याच्यामुळे मला फक्त उचलून तेलाच्या फोडणीमध्ये टाकायचं होतं आणि भाजी रेडी झालेली आहे. तर चला, तुम्ही म्हणणार श्रद्धा स्वतःचीच तारीफ स्वतः किती वेळा करणार आहे, पण खरंच सांगते, तुम्ही एकदा फक्त ह्या गोष्टी करून पहा, बघा तुम्हाला किती आनंद वाटतो आणि किती तुम्ही कामापासून मुक्त होतात ते. तर चला, खूप तारीफ झाली, भाजीची पण झाली, बनवून ठेवलेल्या वस्तूंची पण झाली, पण तुम्हीसुद्धा बनवा आणि माझ्यासोबत स्वतःची तारीफ करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हीसुद्धा ह्या गोष्टी केल्यानंतर स्वतः किती खुश झाल्या ते. तर आता fishfry पण झालेले आहेत, मस्त सर्विंग करून घेऊ छान. माझ्याकडे तर ह्या जुन्या सर्विंग डिश आहेत, माझ्याकडे सर्विंग डिश, सर्विंग बाऊल वगैरे असं काही एक नाही आहे. जे माझं आधीचं होतं तेच मी सगळं यूज करते, कारण की आपली यूट्यूबची फॅमिली आत्ता कुठे वाढायला सुरुवात झालेली आहे, त्याच्यामुळे ह्या गोष्टी होतीलच नंतर. चला मग, आजचा व्हिडिओ एवढाच होता. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि कमेंट म्हणजे तुमच्या गोड गोड प्रतिक्रिया मला सांगा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये केलेली तारीफ तुम्हाला आवडली की तुम्हाला आवडली नाही ते सुद्धा नक्की सांगा. चला मग पुन्हा भेटूया. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.